नमस्कार, मी राणी यादव. आपण पाहतात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत सी न्यूज बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राला सुरुवात करूयात आज दिवसभरामध्ये घडलेल्या ठळक आणि महत्त्वपूर्ण घडामोडींपासून. कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील पूर रोखण्यासाठी अर्थसंकल्पात तेवीसशे कोटी रुपयांची तरतूद. सांगली कोल्हापूर जिल्ह्यासाठी घोषणांचा पाऊस. खर्चिक नव्या योजनेऐवजी कृष्णा नदीच्या पाण्यावर अद्ययावत शुद्धीकरण प्रकल्प बसवून सांगलीकरांना शुद्ध आणि मुबलक पाणी देण्याचा प्रयत्न, मनपा आयुक्त सुनील पवारांचे प्रतिपादन. आणि marathi राजभाषा गौरव दिनानिमित्त अनोखे आंदोलन. भ्रष्टाचार प्रकरणात चौकशी होत नसल्याने कन्नडमध्ये दिले निवेदन. तासगाव तालुक्यातील तुरची येथील ग्रामस्थांचे जिल्हा परिषदेसमोर निदर्शने.